Rashtrayswaha.
आणि मग तो मोदींवरचा राग फक्त भारतीयांमध्ये नाही आहे, तो काँग्रेसमध्ये नाही आहे, लेफ्टिस्टमध्ये नाही आहे, तो अख्ख्या जगामध्ये आहे. कारण युरोपाचं महत्त्व कमी होतं ना, इंग्रजी भाषेचं महत्त्व कमी होतं, इंग्रजी साहित्यिकांचं महत्त्व कमी होतं. काय तुम्ही एकदा वाचा ऋग्वेद. बरं, मुसलमान माणूस अमेरिकेत राहू दे, ऑस्ट्रेलियात राहू दे, इंग्लंडमध्ये राहू दे आणि फ्रान्समध्ये राहू दे, कुठेही राहिला तरी तो टोपी सोडत नाही, लेंगा लांडा करणं सोडत नाही. त्याच्या प्रत्येकाच्या घरामध्ये 3 वर्षाच्या पोरापासून कुराण शिकवलं जातं. किती घरामध्ये आपल्या ऋग्वेद शिकवला जातो, किती घरामध्ये आपल्या रामायण वाचलं जातं, किती घरामध्ये आपल्या भगवद्गीता वाचली जाते. धर्मग्रंथ कुठला आपला? भगवद्गीता. आपण सांगतो ना धर्मग्रंथ भगवद्गीता कसा असेल? भगवद्गीता कोणी सांगितली? श्रीकृष्णाने सांगितली. ते आता निलेश शोकांनी त्याच्या तारखा पण काढल्या, लॉजिकल तारखा काढल्या. महाभारत कधी घडलं आणि रामायण कधी घडलं? रामायण घडलं 14,000 वर्षांपूर्वी, महाभारत घडलं 7,000 वर्षांपूर्वी. म्हणजे 7,000 वर्षांपूर्वी हे महाभारताचं रामायण घडलं, म्हणजे ती युद्ध झालं आणि त्या युद्धाच्या रणांगणावर अर्जुनाला श्रीकृष्णांनी भगवद्गीता सांगितली. मग त्याच्या आधी 7,000 वर्ष कोण होता? श्रीराम जन्माला आला. आणि जेव्हा राम अस्तित्वात होता तेव्हा त्याला बघूनच त्याचं चरित्र लिहित होते ना. राम अस्तित्वातच नाही. सगळ्या खाणाखुणा सगळे पुरावे देऊन सुद्धा आम्ही म्हणतो राम काल्पनिक आहे. अजून एकाही काँग्रेसवाल्याला वाटलं नाही कधी अयोध्येत जाऊन त्या रामाचं दर्शन घ्यावं. कसा घडणार उद्याचा भारत? उद्याचा भारत जर टिकवायचा असेल, घडवायचा असेल तर फक्त हिंदूंना hindu म्हणून उभं राहावं लागेल. या देशातला सर्व धर्म समभाव, या देशातल्या सेक्युलरिझम टिकवायचा असेल तर हिंदूंना बहुसंख्य म्हणून टिकावंच लागेल. ज्या दिवशी hindu 49% होतील त्या दिवशी या देशातला सेक्युलरिझम संपलेला असेल. हे hindu राष्ट्र म्हणून संपेल. मग ह्याचा बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही, पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही. 78 वर्ष झाली पाकिस्तान आणि भारत दोन्ही देशांना स्वतंत्र होऊन एका दिवसाचा फरक आहे. 14 ऑगस्टला पाकिस्तान, 15 ऑगस्टला भारत. एक वर्षाने मोठा आहे ते, एक दिवसाने. आपल्याकडे किती होते? 8% 47ला. बापूंच्या कृपेमुळे 8% शिल्लक राहिले.
वर बाकीच्या सगळीकडं आंबेडकरांचा भयंकर सन्मान असतोय ना, सतत आंबेडकरांचं नाव घेत असतात, पण आंबेडकरांचं सुद्धा सोयीस्कररित्या नाव घेतलं जातं. तेव्हा आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर अतिशय कोकलून कोकलून सांगत होते की इथला शेवटचा मुसलमान तिकडे जाईल आणि तिथला शेवटचा hindu इथे येईल, त्याच दिवशी ही धर्माच्या आधारावरची फाळणी यशस्वी होईल. नाही ऐकलं आम्ही, ऐकलं नाही आम्ही. जाणारे होते त्यांनाही आमच्या थांबवलं आजोबांनी आमच्या. नाही म्हणे जाऊ नका, असं काही जायची गरज नाही, इथे थांबलात तरी चालेल, तुमचा तेवढा सन्मान करू आम्ही. तेच हवं होतं त्यांना. थांबले. किती थांबले? 8%. पाकिस्तानामध्ये आम्ही सेक्युलर राष्ट्र बनवू असं जिनाने घोषणा केली, तिथे राहिले 15% hindu, इथे राहिले 8% मुसलमान. 8% 78 वर्ष झाली दोन्ही राष्ट्रांना. 8% इथे किती झाले? 30%, म्हणजे ऑफिशियल आकडा. तिथले 15% कितीवर झाले? अर्धा टक्का. 250 मंदिरातले काहीतरी 4 मंदिरं शिल्लक आहेत म्हणे आता फक्त. एक्झॅक्ट आकडा मला माहीत नाही, पण इतक्या पद्धतीने ते ऱ्हास पावलेलं आहे सगळं. hindu जागाच होत नाही.
Rashtrayswaha.